अंगठी घालतो आणि त्या ठिकाणी तुला घरी पाठवतो मी एकदा निर्णय घेतल्यानंतर कुणाच्या बापाचा ऐकत नाही त्या संदर्भामध्ये त्याच उमेदवाराचं इमादे इद्वारे काम करतो मी कधी माझ्या राजकीय जीवनामध्ये मॅच फिक्सिंग केलेलं नाही त्याच्यात अजिबात नात्या गोत्याचा विचार करू नका ना नात्या गोत्यावाल्यांना म्हणून या आमचं तेरा तारखेला मतदान होणार आहे त्याच्यानंतर चौदाला या जेवण घालतो पोशाख करतो फार तर उचलले म्हणून अंगठी घालतो आणि त्या ठिकाणी तुला घरी पाठवतो या पद्धतीनं सांगा आता कोणालाही बोलवण्याच्या भानगडीत आता काय होतं फोटो कोणतरी काढतं परवाच मी त्या अण्णा बनसोडेच्या लग्नाला लग गेलो मला झाला होता उशीर अकरा वाजले होते अण्णा बनसोडेच्या नाही त्याच्या लेकीच्या त्याच्या लेकीच्या लग्नाला लग गेलो अण्णा माझा आमदार असल्यामुळे अण्णा म्हणला काय झालं तर दादा किती उशीर होऊ द्या तुम्ही या मला उशीर झाला मी तिथं गेलो हे श्रीरंगाप्पाच्या विरोधातला खास उमेदवार लक्ष ठेवूनच बसलेला होता आला की पट्ट्याने माझे पायाला नमस्कार केला तोपर्यंत कुणाला तरी त्यानं फोटो काढायला दाखवला की लगेच सोशल मीडियाला दादांनी आशीर्वाद दिले अरे तुझे कशाचे आशीर्वाद दिले काय तुम्ही लोकांना काही बनवा बनवी करता काय त्यामध्ये आम्ही महायुतीच्या वतीनं लढतोय माझी भूमिका स्पष्ट असते मी एकदा निर्णय घेतल्यानंतर कुणाच्या बापाचा ऐकत नाही त्या संदर्भामध्ये त्याच उमेदवाराचं इमादे इद्वारे काम करतो मी कधी माझ्या राजकीय जीवनामध्ये मॅच फिक्सिंग केलेलं नाही एकदा तिकीट देताना दहा दहा विचार करतो पण तिकीट दिल्यानंतर त्याच्याकरता निवडून आणायला माझं सर्वस्वपणाला लावतो त्याच्यामुळे ही नवटंकी चाललेली आहे ना त्याला काही अर्थ नाही आपल्याला श्रीरंगप्पा बारणींना तिसऱ्यांदा तिसऱ्यांदा इजाबिजा झालाय आता तिजा आहे तिसऱ्यांदा पार्लमेंटमध्ये पाठवायचंच हा निश्चय घेऊन आपण आज इथून आहे